अशी निवांत सकाळ ना बऱ्यापैकी आपल्या घरी आपली काही होत नसते. मी आता माहेरी आली म्हणून एकदम निवांत उठले. आता 8:30 वाजले आणि 8:30 वाजता मी इथे ब्रश करते. म्हणजे जसं सॅटर्डे संडे असला आणि घरी आहोत आपण तर होतं आपलं निवांत, पण तरी त्यानंतर आपल्या डोक्यात हे चाललेलं असतं की आपल्याला ब्रेकफास्ट बनवायचं आहे, जेवण बनवायचं आहे, घर झाडून पुसून काढायचं आहे. पण इथे मात्र असं काहीही नाही आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं कालच्या व्लॉगमध्ये की मी आईकडे गेल्यावर आळशी होणार आहे असं, हे मला माहिती होतं, कारण मी माझी जी हिस्ट्री आहे त्यावरून तुम्हाला बोलली होती आणि अक्षरशः मी तशीच झाली आहे. म्हणजे आता झाडू मारायचं बाकी तरीही मी मनावर घेऊन झाडू मारणार नाही. माझा ब्रश वगैरे बाकी होता आणि झाडूचं मी तुमच्यासोबत सांगतेच आहे. तोवर इथे पिया मस्त बाहेर जे आहे ना उठल्यानंतर झाडू मारत होती आणि म्हणजे तिला ते झाडू मारण्यापेक्षा तिला ते खेळण्यामध्ये जास्त इंटरेस्ट येत होता आणि म्हणून ते एन्जॉय करून हे सगळ्या गोष्टी करत होती. म्हटलं चल मी नाही करत तर ॲटलिस्ट तू तरी करून दे, घर होईल कधीतरी पण आजीचं एक काम तरी तू पूर्ण करून दे. म्हणजे तिला जरा आराम तेवढाच तरी. कारण इथे काय असतं ना गावाकडे की यांना घरसोबत अंगण ओटा हे सगळं क्लीन करून घ्यायचं असतं. रोज खराब होतं पण तरीही रोज ते आहे जे म्हणजे क्लीन करतात म्हणजे करतात. रोज दारापुढे रांगोळी काढणं आणि अशा ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्यांची म्हणजे ते डेलीची सुरुवात आहे. आणि आपली सकाळ जरी 8 वाजता 7 वाजता सुट्टीच्या दिवशी होत असेल, इकडे काही सुट्टी वगैरे काही नाही, रोज त्यांची सकाळ जी आहे 4:30-5 वाजता होत असते. तेव्हा तर आपलं असं उठणं होतं की काहीतरी मोठं काम करून घ्यायचं आपल्याला, कुठेतरी निघायचं आहे आपल्याला, आपण तेव्हाच जे आहे ते एवढ्या लवकर उठतो. आणि हे गावातल्या लोकांचं खरंच म्हणजे कंपॅरिझन करणं शक्यच नाही मला असं वाटतं. चला इथे माझी अंघोळ वगैरे छान झालेली होती, पण मी इथे विचार करत होते की पियाला मस्त तेल वगैरे लावून देऊया, कारण हे एवढे 8च दिवस आहेत. त्याच्यानंतर मग स्कूल सुरू झाली की मग काही तिला फक्त सॅटर्डेला तेल लावून होतं केसांना, आणि मग एक दिवसमध्ये जरी हेअर वॉश वगैरे करायचा असला तर असं होऊन जातं की दुसऱ्या दिवसाचा विचार करावा लागतो की स्कूलला जायचं आहे म्हटल्यावरती हे केस सुकत नाही. म्हटलं इथे आहे तोवर इथेच 2-1 वेळा जे आहे ते आपण मस्त 4-5 दिवसांमध्ये हेअर वॉश करून घेऊया. कारण काय होतं की एवढी काळजी तिची स्कूल चालू असताना घेतली जात नाही, म्हणून तिला सकाळीच पकडून बसली होती. म्हटलं छान जे आहे ना एक्स्ट्राचं तेल लावते आणि मस्त मसाज करून देते. म्हणजे मी पियाच्या बाबतीमध्ये ही गोष्ट नोटीस केली आहे की तिला जर मी एखादा आठवडा गॅप दिला ना, तेल न लावता हेअर वॉश वगैरे केला, तर असं पर्टिक्युलर एखाद्या ठिकाणी ना तिला थोडा डॅन्ड्रफ व्हायला लागतो. म्हणून मी तिला छान चंपी करून दिली होती. आणि बाकी मम्मी पप्पा ते खूप सकाळी लवकर उठतात, त्यामुळे 6च्या आत त्यांची चहा झालेली असते. पण मी म्हटलं चला आता माझी इथे स्वतःची चहा जी आहे ती एकटीची बनवून घेऊया.
आजी कधी
उठल्यापासून आताच उठली, 10 मिनिटं झाले फक्त चंपी वगैरे केली तिची आणि तेवढाच चाललंय. आजी कधी काय काम तुला आजीसोबत?
आजी
म्हणजे आता मम्मी गेली सेंटरला आणि आज गुरुवार असल्यामुळे जरा उशिराच येईल. रोज सकाळी जाते 7 ते 8, पण आता 8, 8:30 किंवा 9पर्यंत येईल, कारण त्यांचं भोग वगैरे बरंच काही असतं. म्हणजे माझं पण असं असतं किंवा कुणाचं पण असंच राहतं की मम्मी पाहिजे घरामध्ये, पियाला पण आजी पाहिजे. काहीच काम नाही, माझं पण काहीच काम नाही, पण मी पण सारखं सारखं बघायला जाते की दुरून दिसेल मम्मी येते की नाही म्हणून. म्हणजे काही काम आपलं असो किंवा नसो, पण आपल्याला मम्मी पाहिजेच असते. पियाला मम्मी पण पाहिजे आता आणि पियाला आजी पण पाहिजे. असं चिकनू चुपडू दिसतोय तू तेल लावून मस्त.
मस्त वाटतंय.
हां, मस्त वाटतोयस तू, मस्त वाटते तू. You are not boy, you are. आली वाटतं आजी. थांब थांब, इथेच बोलू आपण आजीला.
आजी.
इथेच येते, इथेच येते, इथेच येते, इथेच येते आजीला.
आजी.
अगं पियाने ओटा झाडला म्हणून ते गेट ओपन आहे, तिने झाडू मारलाय आज. अगं तू उलट उरलाय सकाळ, आम्ही किती वाट बघतोय तुझी. क्या हुआ? हागी हागी हागी. मम्मीने आपण आल्यावर कुठेच जायला नको हे आपल्याला जसं वाटतं ना, म्हणजे काही आपण तिच्याशी बोलू नको बोलू, पण ती आपल्या डोळ्यासमोर पाहिजे. पण ना ती गेल्यानंतर प्रत्येक गुरुवारी हा जो भोग आणते ना, म्हणजे प्रसाद, त्याची मी खूप जास्त वाट बघते. असे पर्टिक्युलर काही असे पदार्थ आहेत त्यांचे जे खरंच खूप ते छान देतात. आणि आज म्हणजे आता ओळखीचे आहेत, गावातले लोकं आहेत, तर त्यांनी पियाच्यासाठी पण एक जो होता ना तो भोग दिला होता आणि तिला लाडू इतका आवडला की म्हटलं चला हिच्या नाश्त्याचं काम झालं. कारण आमचं आता ब्रेकफास्ट वगैरे आम्ही काही करण्याच्या तामझाममध्ये पळत नाही, जे घरी फराळ वगैरे बनवलं आम्ही त्यातच करतो. पण आज याच्यामुळे आमचा नाश्ता खरंच खूप छान होणार होता आणि हा एक नवीन पदार्थ होता काहीतरी, त्याचीही टेस्ट खूप छान होती. आणि बाकी जे काही तुम्ही चिवडा बघताय, म्हणजे हे जे आपण फरसाण म्हणतो ना, ते पण ते सगळं तिकडेच बनवतात, बाहेरचं काहीच जे आहेत ना खात वगैरे नाही ते. पण खरंच त्यांची टेस्ट ते अप्रतिम असते.
ओके, असं आहे. नाश्ता घ्या ब्राह्मणाचा.
हा, म्हणूनच आणायला लावला होता. खायचंय का तुला? चल मग तू आधी रांगोळी कंप्लीट करून घे तुझी, दाखव.
ती कंप्लीट नाही आहे, त्याच्या बाजूला हवं तर मध्ये दिवा ठेवला.
दिवा ना कर ना तू अजून, तुझ्याकडे खूप वेळ आहे, पूर्ण दिवसभर रांगोळी काढू शकते तू. पूर्ण झाली की मग दाखवतो आम्ही तुम्हाला. आज जेवणामध्ये मस्त पुरी, बासुंदी, डाळ भात, त्यानंतर मटकीची भाजी असा सगळा प्लॅन केलेला होता. आणि हे सगळं म्हणजे याच्यासाठी होतं की मामा पण येणार होते आणि पियाचे पप्पा पण राहिले असते तर आज छान हा जेवणाचा बेत झाला असता आणि मग ते दुपारी जे आहे ते गेले असते, पण ते कालच गेलेत आणि त्यामुळे तो त्यांचा जो जेवणाचा प्लॅन होता तो आमचा काही सक्सेसफुल झाला नाही. पण बाकी दोघी मामा आलेले होते आणि आता मी तर तसं जेवणाला काही मोठा हातभार लावणार नाही बनवण्यामध्ये. म्हटलं चला जे वरचं काम आहे ना, ज्याच्याने आपण काहीतरी काम केलं आहे हे काउंट होईल, म्हणून मी मम्मीला म्हटलं तू जरा वेळ बस त्यांच्यासोबत गप्पा मारत मामासोबत, मी इथे जे आहे ना ताटं वगैरे बनवून घेते. आणि इथे मी एकटं काम करत नाही आहे. पियाला मी जेवण वाढून दिलं होतं, कारण तिचं असं झालं होतं की बासुंदी एवढी छान बनली होती, तिचं असं होतं की मम्मा मला लवकर खायला दे तू, म्हणून तिला बसवलं. बाकी कार्तिक आहे मदतीला, माझं त्याला सांगणं चालू आहे की आण लवकर, हे आणून दे, ते आणून दे, म्हणजे बसल्या बसल्या जे आहे ते मला ताट वगैरे वाढून देता येईल. आणि हे जे ताट वाढण्याचं काम असतं ना, हे म्हणजे नाव मोठं करून घेण्याचं काम असतं असं मला वाटतं, की स्वयंपाक कोणीही करो, तुम्ही वाढण्यासाठी जर हजर आहात ना तर नाव मात्र तुमचंच निघतं असं. तसं मला वाढण्याचाही खूप कंटाळा आहे खरं सांगायचं तर, पण इथे मी एकटी बसून वाढते म्हणून मी हे काम करते, नाहीतर असं फार पंगतीमध्ये वाढणं मला खूप जास्त आवडत नाही. मला असं वाटतं की कुणाला कमी जास्त दिलं जातं किंवा मला कुणाला फोर्स पण नाही करता येत जास्त की घ्या घ्या असं तसं म्हणून. म्हणून मी जरा मागे जाते राहते ह्या गोष्टीमध्ये. पण आता म्हटलं चला इथे निवांत बसून जे आहे ते आपण ताटं वगैरे तयार करून घेऊया, म्हणजे मम्मीला पण जरा 2 मिनटं जे आहे ते 5-1 मिनटं आराम भेटेल. दोघंही मामा इकडे फक्त भाऊबीजेसाठीच आले होते आणि लकीली आम्ही पण आहोत म्हणून छान भेट झाली. म्हणजे आता एक मामा तर पुण्याला राहतो, एक मोठा मामा मुंबईला राहतो आणि इकडे मुडी मांडळ त्यांचं गाव आहे. एकदा मी लग्नाला गेली होती माझ्या चुलत मामाच्या लग्नाला, तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. मम्मीला म्हटलं आधी तू मस्त निवांत ओवाळून घे, मग मी पण जे आहे ते ओवाळून घेईल त्यांना. पण ते आता इकडे दोघंही होते म्हणून ते जे आहे ते म्हणजे एवढा काही मोठा डिस्टन्स नाही आहे आमच्या गावाचा आणि त्यांच्या गावाचा, 1-1.5 तास लागतो फक्त. त्यामुळे आहेत तर छान सेलिब्रेट होईल म्हणून ते इकडे आले होते. आणि खरंच छान वाटतं असं की आपल्याला शक्य असेल तर आपण जाऊन जे आहे ते करून घेतो. आणि त्याच पद्धतीने पियाचे पप्पा पण आहेत त्यांच्या बहिणीकडे जाणार आहेत. सो सगळ्यांचं जे आहे ते प्रत्येक सण जे आहे अशा पद्धतीने छान सेलिब्रेट होऊन जातो. मामांना ओवाळून झाल्यानंतर मी इथे म्हटलं मस्त चला आता पप्पांना बसूया, कार्तिकला बसूया आणि ओवाळून घेऊया. इकडे मी छान साडी वगैरे घालून तुम्हाला दिसते, पण खरं सांगायचं तर एवढं भयंकर गरम होतंय ना, म्हणजे काय सांगावं. तिकडे पियाच्या पप्पांचा फोन आला होता की त्यांच्याकडे भरपूर असा पाऊस पडून गेला कालच्या दिवशी, पण इकडे नाही आहे. म्हणजे तो जो उकाळा असतो ना तसा इकडे निघतोय आणि तेच तसंच सगळं पियाचं चाललेलं होतं. तसं तर मी नॉर्मल तिचा आवडता शरारा आणला होता रेड कलरचा, पण तिचं असं झालं होतं की मम्मा एवढं गरम होतंय तर मला तर काहीच करायचंच नाही आहे, म्हणजे तो ड्रेस मला घालायचंच नाही. हे तिचं कंटिन्युअसली तिचं मला सांगणं चालू होतं की मी ड्रेस चेंज नाही करणार मम्मा, कारण ती मला बघत होती की मम्मा साडी घालते, तयारी करते, आणि त्या गरमीमुळे तिचं असं झालं होतं की मला नाही ड्रेस चेंज करायचा. आणि हळूहळू ते असं कन्वर्ट झालं तिचं की मम्मा मला ओवाळायचं पण नाही आहे, आणि खरंच खूप गरम होत होतं. आणि कारण तो पाऊस येण्याआधीचं जे गरम असतं ना ते खरंच खूप जास्त असतं आणि त्यातल्या त्यात लाईट पण इतकी जाते इकडे, म्हणजे विचारू नका. गेली तर मग खूप वेळ जाते आणि नाहीच गेली तर मग 4-5 दिवस कंटिन्यू जाणार नाही, पण गेली तर मग खूप जास्त जाते आणि लाईट गेल्यावर तर मग विचारूच नका. पण पुण्याचं वातावरण आणि इथल्या वातावरणामध्ये म्हणजे खानदेशमध्ये भरपूर फरक आहे वातावरणामध्ये. उन्हाळा पण तिकडे ना असा सहन होणारा उन्हाळा असतो आपल्या पुण्यामधला किंवा नाशिक वगैरेमधला. इकडचा प्रचंड म्हणजे प्रचंड अशी गरम हवा असते खूप, म्हणून मी बऱ्याच वेळा टाळते की मी उन्हाळ्यामध्ये इकडे मम्मीकडे येतच नाही. चला असो, कसं बसं मी इथे पियाला तयार केलं आणि तिला म्हटलं बाई तू ओवाळून तरी घे ॲटलिस्ट. तिने ओवाळलं आणि आता इथे मस्त म्हटलं चला ब्राईट लाईट आहे, छान फोटो काढूया. आणि हे आमचं फोटो काढताना जो कोणी शूट करणारा व्यक्ती आहे ती म्हणजे एकमात्र पिया. तिला सगळं माहीत असतं कुठून काय कसं घ्यायचं, कारण हळूहळू तिला आता बऱ्याच गोष्टी समजायला लागल्या आहे की आपण कसं घेतलं पाहिजे आणि म्हणजे आपण एक्सपिरियन्समधून बऱ्याच गोष्टी शिकतो ना, तसं तिचंही झालं आहे. आमचं फोटो काढणंही चालू होतं आणि सोबत तुमच्यासोबत व्हिडिओ जे आहे ते पण शेअर करणं चाललं होतं.
आजपर्यंत जे पण तुम्ही माझे किंवा माझे आणि पियाचे फोटो बघितले आणि ते जर खरंच खूप छान तुम्हाला वाटत असतील ना, तर ते काढणारा व्यक्ती म्हणजे एकमात्र मला असं वाटतं की तो कार्तिक आहे. तो खूप छान म्हणजे त्यालाही समजतं की कशा अँगलने आपण जे आहे ते फोटो घेतले पाहिजे किंवा त्याच्यामध्ये पेशन्स पण असतात की तू असं नाही, तू असं होऊ नाही. तर मग पियाच्या पप्पांना वगैरे मी सांगितलं ना की फोटो काढा, त्यांचं तर लगेच असं होतं की ते लगेच दमतात की बस झालं एवढे काय काढायचे. आणि एक जरी पोज दिली ना तर त्या पोजचा एकच फोटो काढतील ते, पण कार्तिक जास्तीचे फोटो घेतो म्हणजे त्या 4-5 फोटोंमधून आपल्याला एखादा तरी चांगला मिळतो ज्यात आपले डोळे प्रॉपर ओपन असतील, छान स्माईल दिसेल, अँगल्स छान असेल. आणि आता मी इथे म्हटलं साडी चेंज करून घेऊया मस्त. आणि तेवढ्यात मला लक्षात आलं की अरे हो, मला असं छान पदर सोडून पण एक फोटो काढायचा होता. आणि तेवढ्यात मी त्याला आवाज दिला की बघ मी इथे उभी राहते, जसा जमेल तसा एक फोटो काढ, छान आला तर मला जरा इन्स्टा वगैरेवर शेअर करता येईल म्हणून. आणि तो लगेच रेडी पण होता माझा फोटो काढून घेण्यासाठी. म्हणजे माझं फोटोचं जे काम आहे ना, जिथे ज्यावेळी कुठल्याही सणाला किंवा छान ड्रेस घातला, कार्तिक हजर असला की फोटोचं काम माझं एक नंबर होतं. आणि आपल्या आयुष्यामध्ये असा एक व्यक्ती असतोच की आपण त्याच्यावर डिपेंड राहतो डायरेक्ट पूर्ण, की ओके आपल्याला माहिती की तो आपले फोटो किंवा व्हिडिओ छान घेईल.
प्रे जुगाडू पिया किती छान रांगोळी काढते बघा. आणि ते दाखव का ते हे हे हा टाक बरं त्याच्याने. बघा, तुमच्याकडे जसं रांगोळी टाकायचं नसेल ना तर तुम्ही नळाचं जे पुढचं असतं ना झाकण ते यूज करून घेऊ शकतात. हे आजीने डोकं लावलंय वाटतं ना. हे बघा किती छान रांगोळी काढते.
झालं असेल, चल बाय.
हा बाय बाय.
तो कुठे गेला?
फायनली तो कटिंग करायला जातोय. <laughs> पिया ऐक ना माझं, एवढी छान रांगोळी कसं काय काढू शकतेस पण तू? इकडे बघ जरा, तुझा फोटो घेते छान. कसं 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 <laughs> तिला बसण्यासाठी इथे बॉक्स पण टाकून दिलाय की आरामशीर बस मस्त. मी रांगोळी काढायची तेव्हा मला नाही करून द्यायची असं काही तुम्ही, आणि नातसाठी बरोबर करताय तुम्ही.
नाही ना, आणि मग नाचसाठी बरोबर करतोय आता.
हे जे आहे ना, हे असे यांच्यावर दिवे
हा मी तुझ्यापेक्षा खूप मोठी मोठी रांगोळी काढायची पिया, पण तरी पण मला काही पार्ट बीट काहीच द्यायचे नाही. बघ तुला किती छान छान सगळी सुविधा मिळत आहे.
कसं काढू इकडचं?
पण खरंच छान रांगोळी काढली पियाने.
इकडचं कसं काढू?
ते काढून तुला हे उचलावं लागेल आता.
हे हे एवढं झालं.
हा ही घेऊ शकते ना, इथून दोन तुझे पेटल्स बनतील, इथे दोन पेटल्स बनव बसल्या बसल्या आणि मग कर पुढचं. चला अशी आमची रांगोळी आज बनते भाऊबीजीची. हे दोस्तों, हमें बहुत दिनों बाद देखने को मिला है, आप भी देखिए. आज मेरे पापा बहुत खुश होंगे. <laughs> सुबह से बहुत बार इसने सुबह से सकाळपासून खूप ऐकलं त्याने कटिंग.
सुबह से. सुबह से.
सकाळपासून नाही म्हणजे थोडे वाढले की लगेच ऐकावं लागतं कटिंग कर, पण काही ऐकत नाही. फायनली आज मला हे गिफ्ट आहे का तुझ्याकडून?
नाही नाही, पप्पां ते त्याकरता पप्पां ते डब्बा भर सुतडी बॉम्ब फोडणार आहे.
ओय बघ ना, आम्ही काय करतो.
बरं तुम्ही याला सकाळी जर बघितलं असेल ना, थांब ग पिया, याला सकाळी जर तुम्ही बघितलं असेल ना की याचे मोठे केस वाढलेले किंवा हा आता कमेंटमधून नक्की सांगा की हा कुठला छान दिसतो, म्हणजे ऍटलीस्ट पुढच्या वेळेस आम्हाला एक रिक्वेस्ट तरी नाही करावा लागणार.
तर ए ऑप्शनला सिलेक्ट करा, बी ऑप्शन सिलेक्ट नका करू.
नाही नाही, बीच करा, कटिंग करूनच छान. शेवट जो आहे तो खूप महत्वपूर्ण कामांनी होतोय.
किती बिझी आहेस मम्मी तू.
करू ना.
मम्मी तू किती बिझी आहेस ग. तुमच्याकडे पण होतं का असं
काय ग?
हॅलो.
नातवांसोबत गेम शिकून घेण्याचं काम? मम्मी ना, मम्मी प्रत्येक वेळा गेम शिकते पियाकडून.
ए, मला नको घेऊ हं.
आज लुडो चाललाय. दोघी नात आणि आजी कोण जिंकतं बघूयात. कोण जिंकणार आहे?
अरे हलवून अरे
कोणाचे किती गेले? दोघांचे, दोघांचे एक एक गेले.
तू खेळ ग.
मी काय बोलते दोघांचं काहीच लक्ष नाही डाय माझ्याकडे. हसायला सुद्धा टाइम नाही. पिवडे वर तर बघ.
काय ग?
काहीच नाही, तू खेळ खेळ तू.
आमचा बिझी ग. हा झाले दे परत खेळ.
असं होतं का तुमच्याकडे पण सांगाल मला कमेंट मधून.
फीस देणार
सगळं हलवू का?
पिया जिंकली पाहिजे हा तू.
हा, मी जिंकेन.
मी तुझ्या टीम मध्ये पिया.
ओके.
ज्याच्या दोन पहिले जातील ना मी त्याच्या टीम मध्ये शिफ्ट होऊ शकते.
हिला हलव.
दाखव कोणाचे किती आहे.
हिला.
एक एकच गेले आहेत अजून. अजून अर्धा तास काही उठत नाही तुम्ही इथून. मम्मी जेवण भेटेल का आज?
नाही, नाही भेटणार.
आज गेमवरच पोट भरा.
आज सकाळपासून मी विचार करते की आपण जरा काहीतरी कॉन्टेंट जो आहे तो विचार करूया, काहीतरी चांगलं करूया, पण नाही, एवढा आळस भरला आहे माझ्या डोक्यामध्ये, म्हणजे तो यायच्या हिशोबानेच माझ्या डोक्यात जो असतो ना तो आळस येऊन जातो. मला असं वाटतं की ही जागा माहेर म्हणजे माझ्यासाठी एकदम रिलॅक्स अशी जागा आहे, जिथे जाऊन मी माझ्या मनासारखं जगू शकते, ना काम करण्याचं टेन्शन ना काहीच करण्याचं टेन्शन. कारण घरी कसं असतं, बऱ्याच गोष्टी आपण केल्याशिवाय ते पूर्ण होत नाही, पण इथे तसं नाही आहे. आयतं खायला मिळतं, पसारा आवर म्हणून कोणी म्हणत नाही. आपली पोरगी काय करते काय नाही करते याच्यावर बऱ्यापैकी आपलं दुर्लक्ष असतं आणि एकदम निवांत दिवस जातो. आणि सकाळपासून चाललं होतं की कुठेतरी आपण स्टार्ट करूयात आणि मी काहीच रेकॉर्ड केलं नाही. शेवटी आता पिया इतकी छान खेळत होती आणि तिच्या आणि मम्मीच्या मस्त गप्पा चालल्या होत्या. म्हटलं चला इथून जो आहे तो आपण व्हिडिओ सुरुवात करूया आणि लगेच त्याचा शेवटही करूया. त्यांचं मस्त खेळणं चालू होतं आणि मला माहिती होतं आता जो संपणारा दिवस आहे त्यात पण मी काही वेगळं असं करणार नाही. म्हटलं चला मग आता आपण आपल्या व्हिडिओचा शेवट करूया आणि हा निवांत दिवस पुढेही असंच कंटिन्यू जो आहे तो निवांत घालवूया. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ ना मला कमेंटमधून नक्कीच कळवाल. आणि मी जेवढी इथे येऊन निवांत झाले ना तसेच तुम्हीही निवांत होतच असाल तुमच्या माहेरी गेल्यावर, खात्रीच आहे मला. तर चला मग व्हिडिओ संपवते, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.